नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 ऑक्टोबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपातनं पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी अवकालेले 7680 क्विंटल, जास्तीत दर 1661 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जाते चिंचोड कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती वाई येथे अवकालेले 20 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर येथे जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा येथे अवकालेले 165 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी येथे जास्तीत दर 1200 रुपये क्विंटल जात.